वसई विरारमध्ये महानगरपालिका निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी एकशे पंधरा जागांसाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची तयारी जोरदार सुरू आहे. वसई विरारमध्ये महापौर हा महायुतीचाच होणार असा आत्मविश्वास शिंदे यांच्या शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख निलेश तेंडोलकर यांनी दाखवलाय. Mumbai Marathi च्या प्रतिनिधींशी संवाद साधताना आगामी निवडणुकीबद्दल त्यांनी काही खुलासे केलेत, बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी सगळी जनता आणि सगळे कार्यकर्ते वाट बघतायत, कारण आपल्याला कल्पना आहे की आज पाच वर्ष या निवडणुका झालेल्या नाही आहेत. तसे दहा वर्ष म्हणजे पाच वर्षाचं त्याची मुदत संपून म्हणजे आमच्या तालुक्यात मुदत संपून पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे जनता आणि कार्यकर्ते सगळे आतुरलेले आहेत आणि वसई विरारला एक लोकाभिमुख शासन देण्यासाठी म्हणून जी कटिबद्धता आहे त्याच्यासाठी आमची सगळ्यांची तयारी आहे. नाही, गेल्या वेळेचा जर आपण आकडे बघितले ते रेकॉर्डला आहेत, म्हणजे मी सांगतोय म्हणून नाही, तर या वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये नव्वद ठिकाणी आम्ही लढलो होतो आणि उर्वरित ठिकाणी भारतीय जनता पार्टी आमचा मित्रपक्ष लढला होता. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचे कमी म्हणजे त्यावेळच्या मतांचं गणित आपण बघाल तर किमान बत्तीस ते तेहतीस जागा आमच्या अशा होत्या की थोडक्या मतांनी गेल्या मागच्या निवडणुकीचं. आणि या आता तुम्ही बघाल तर आज झालेली लोकसभा, आता झालेली विधानसभा आणि सन्माननीय eknah shindeni केलेलं काम, आता महायुतीचं ज्या प्रमाणात काम चाललंय तर मला खात्री आहे की वसई विरारमध्ये महायुतीचा महापौर बसेल. अर्थात ना, कारण कसं आहे निधी शेवटी ह्या सगळ्या गोष्टी आपण नुसतं नारळ घेतलं ना भूमिपूजन करण्याचं काय कुदळ घेतली तर तसं होत नाही ना. याच्यासाठी लागणारा निधी आणि तो निधी कसा उत्पन्न करायचा, कसा निर्माण करायचा, तो एम एस आर डी असेल, एम एम आर डी असेल, नगरविकास खातं असेल आणि संबंधित विभागाचे मंत्री असतील यांच्या माध्यमातून जो निधी येईल त्याच्या आधारेच, कारण वसई विरार आधारेच कारण वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणं बाकीचं आहे. म्हणजे जनतेच्या दृष्टीने अशी डेव्हलप झालेली आहे, पण जनतेला ज्या सोयीसुविधा आहेत त्या वसई विरार एकदम मागे आहे. नाही, सर्वप्रथम असं आहे ना की बेसिकमध्ये प्रत्येक जणाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्ही आमचे एकशे पंधरा उमेदवार आहेत, तिकडे कोणत्या वार्डमध्ये सात लोक इच्छुक आहेत, कोण चार इच्छुक आहेत, असं सगळं कोण आपली एकशे पंधराची तयारी संभाव्य जे आरक्षण आता दोन दिवसात पडणार आहे, पण बाबा ते राखीव सीट आहेत, त्यांचं जात पडताळणी असते किंवा त्यांचे दाखले असते, ह्या सगळ्या बेसिक निवडणुकीची आहे की आमच्यासाठी पहिली निवडणूक नाही. त्याच्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या तयारी केलेल्या कार्यकर्ता आमचा आणि निवडणूक आहे म्हणून पक्ष कार्यालय चालू करण्यापैकी आम्ही नाही आहे. चोवीस बाय सेवन आमचे मुख्यमंत्री असतील, मुख्य नेते असतील, आताचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे आम्ही जनतेमध्ये बारा महिने असतो की फक्त निवडणूक आहे म्हणून काहीतरी रील बनवा, निवडणूक आहे म्हणून काय करा असं नाही. आणि वसई विरारच्या जनतेला माहिती आहे.